शेतकऱ्यांविषयी कर्जमाफीसाठी ते तारीख देऊन सरकार फसलं आहे आणि हा सन्मान जेपर्यंत कर्जमाफीचा पैसा बँकेत जमा होत नाही तोपर्यंत तो पूर्ण तो सन्मान होऊ शकत नाही तुम्ही लक्षात घ्या का आज महाराष्ट्र या वर्षात होरपळून गेलेला आहे अतिवृष्टी झाली कमी भाव भेटले आणि जर आज जर त्याच दिवशी कर्जमाफी झाली असती तर पंचवीस सव्वीसचा खरा शेतकरी जो आहे अडचणीत असतो शेतकरी तो त्या कर्ज माफीमध्ये आला नसता कारण आत्तापर्यंतचा रीतिरिवाज काय आहे थकीत कर्ज माफ झालं मग पंचवीस चोवीसचा पंचवीस सव्वीसचा कर्ज थ शेतकरी जो कर्जदार शेतकरी आहे तो आला असता का त्याच्यानं सगळ्या मीडियावर त्याच बोंब आहे लांबची तारीख भेटली लांबची तारीख भेटली पण त्या लांबच्या तारखेमध्ये सुद्धा आम्ही सोनं करणार आहोत त्या तारखेचं सोनं करण्याचं काम बच्चूकोडूचं आहे आमच्या सगळ्या नेत्यांचा आहे आणि या तारखेचं सोनं करण्यासाठी आम्ही सरकारवर विश्वास ठेवतोय पण सरकारनं जर विश्वासघात केला तर एक जुलै तीस जून दोन हजार सव्वीस नंतर येणारी एक जुलै आहे महाराष्ट्रातल्या किमान चार ठिकाणी रेलरोको होईल ते रेल रेल रोक एवढे राहील का ते भूतानं भविष्य असेल सरकारनं हे लक्षात घ्यावं आम्ही तुमच्यावर विश्वास आहे पण शेतकऱ्याचा विश्वासघात केला तर मात्र आम्ही कुठं थांबणार नाही याच्यापेक्षा दुपटीनं ते आंदोलन मोठं होईल हे सुद्धा इशारा आम्ही सरकारला देतो सर, पुण्यातला एक इश्यू आहे पुण्यातली एक जागा जी महार वतनाला आधी दान केलेली होती त्यानंतर पार्क पवारांच्या कंपनीने ती जागा कुठलीही स्टॅम्प ड्युटी भरता तीनशे कोटी रुपयाला विकत घेतल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे मुख्यमंत्री देखील यावर बोललेत काय वाटतं तुम्हाला स्वतः अजित पवारांचे पुत्र आहेत ते त्यांच्या नावावर कंपनी आहे खर तर पवार शेतकऱ्यांची पॉवर वाढायला पाहिजे तर ते स्वतःचीच पॉवर वाढत आहेत इकडे कर्जमाफीचं म्हणतात तर दादा नेहमी म्हणते पैसा नाही आहे आणि दुसऱ्या इकडे पैशाच्या अशा प्रकारचे जर हे जर सत्य असेल तर मला वाटतं याच्यासारखं पाप नाही तुकारामाच्या पुण्या पुण्यामध्ये ज्ञानदेवाच्या पुण्यामध्ये एवढं मोठं पाप करू नये जे सरकारचं आहे आणि तिथं इतका मोठा जर घोटाळा पवारांच्याच कुटुंबात होत असेल म्हणजे अजितदादांच्या प कुटुंबात तर ते मला वाटतं निपक्ष त्यावर सकल चौकशी चौकशी झाली पाहिजे अजित पवार मंत्री पण ते किती गंभीर आहे काय माहीत नाही ते मीडियावर गंभीर आहे का खरोखरच गंभीर आहे ते शोधणं फार कठीण आहे देवेंद्रजी आहे ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेले संवाद शेतकऱ्यांचे खरं तर त्यांचं स्वागतच आहे खरं तर आम्ही आंदोलन करण्या अगोदरच मोठ्या पक्षानं जर हे आंदोलन केलं असतं काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल तर टोकाचं आंदोलन झाले असतं तर कदाचित आम्ही त्याच्यात सामील झालो असतो आणि अधिक चांगल्या प्रकारचे निर्णय हाती आले असते आज जे उद्योजक धुऱ्यावर जात आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो त्यांना धन्यवाद पण देतो